तर नमस्कार युट्यूब फॅमिली, थांबा जरा, वरती करू नका. तुम्हाला माहिती असेल गरमी चालू झाली आहे आणि गरमीसाठी आपण घरच्या घरी बनवणार आहोत एक छोटासा cooler, mini cooler. आणि त्यासाठी आपण हे बघा हा लोखंडाचा डब्बा घेतलेला आहे आणि हा कूलर फक्त 300 रुपयामध्ये तयार होतो. तुम्हाला जास्त पैसे खर्च करायची गरज नाही. हा डब्बा घेतलेला आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल त्यासाठी मी खूप छोटा केलेला आहे आणि व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. याला आपण एक फॅन लावलेला आहे. ही मोटर तुम्हाला दुकानामध्ये 100 ते 150 रुपयाला भेटत आहे. आणि एक जाळी घेतलेली आहे मी त्याच्यासाठी, ज्याला आपण इकडून बाहेरून लावणार आहे. ही बघू शकता तुम्ही, खूप कमी पैशामध्ये आपण हा बनवणार आहोत. आणि तुम्हाला तर ते घास वगैरे ज्याला आपण काही नवीन विकत घ्यायची गरज नाही, आपण त्यासाठी गोणीचं बनवू शकतो. तर तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे मी गोणीचे धागे खोललेले आहेत, बघू शकता तुम्ही बघा. आणि हे एवढे थंड असतात, खूप थंड आणि खूप छान अशी हवा देतात. तर बघू आपण हा mini cooler. आणि मी हो मोटर पण मी हार्डवेअरमधून विकत घेऊ नका, तुम्हाला मोटरही मी घरीच बनवून दाखवणार आहे, कारण की गरमी एवढी खूप चालू झालेली आहे आणि त्यासाठी एक छोटासा मी कूलर बनवणार आहे. तर बघू शकता, हे तुम्हाला माहीत असेल, हे थंड पावडर आहे, 10 रुपयाला हा डब्बा भेटतोय. आणि याच्यामध्ये मी टाकलेली आहे आपली एक छोटीशी मोटर, जी तुम्हाला कुठल्याही हार्डवेअरमध्ये 30 ते 20 रुपयाला भेटू शकते. आणि हे दुकानामध्ये एमसील भेटतं 10 रुपयाला, ते एमसील लावून आपण हे केलेलं आहे. जर तुम्हाला ही अशी मोटर पाण्याची बनवायची असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा, आपण याच्यावर पण एक व्हिडिओ बनवून टाकू. आणि हा पाईप आहे ज्याला आपण आता लावणार आहे. तर मी हा पूर्ण कूलर कसा बनवायचा आहे तुम्हाला नक्की दाखवत आहे. आणि याला एक आपण मोबाईल जे चार्ज करतो ते चार्जर लावलेला आहे. तर चला आपण बघू आता हे कूलर कसा बनवणार आहोत आणि कूलर कसा बनतोय तुम्ही पण कमेंट करून मला नक्की सांगा. भेटू आता कूलर पूर्ण बनवताना. आता बघू आपण याच्यात मी लावलेला आहे एक पाण्याचा पाईप, ते पाईप पण तुम्हाला दाखवतो कसा लावायचा आहे. कॅमेरामॅन थोडं जवळ या. आणि हे बघू शकता याच्या आतमध्ये पाईप लावलेला आहे आपण हा. हे बघा, हे मोटरला लावणार आहेत आपण या आणि याला असं जॉईन करणार आहेत. आणि याच्यामध्ये आपण छोटे छोटे होल मारलेले आहेत, ते कॅमेऱ्यामध्ये दिसतात का नाही मला माहित नाही, थोडं जवळून दाखव, कॅमेरा थोडा जवळ करा. हे बघू शकता मी आतमध्ये असा पाईप हा फिट केलाय आणि याला असे होल ठेवलेत छोटे छोटे 2-3 असे हर ठिकाणी 2-3. आणि डब्बा पण मी पहिलाच कापून घेतलेला आहे, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल त्यासाठी मी आधीच कमी कमी करून घेतलेला आहे. आपला हा डब्बा असा बसणार आहे आणि हे जेव्हा आपण पाणी लावतो तेव्हा वरतून हे पाणी सर्व पडणार आहे. मी तुम्हाला पूर्णपणे दाखवणारच आहे. आणि हो, या अशा प्रकारे हे जाळीला असे आपण हे धागे लावून घेणार आहेत, म्हणजे ज्याला आपण ते गोणीचे काढलेले आहेत, कारण की तुम्हाला गवत हे काय भेटणार नाही कोणी, कारण देणार नाही, त्यासाठी बघू शकता तुम्ही. आणि हे नंतर लावल्यानंतर हे असं दिसेल. मी तुम्हाला पूर्ण जाळी झाल्यावर दाखवणारच आहे, पण तरी पण मी तुम्हाला सध्या दाखवतो. तर भेटू आता हे जाळी पूर्ण तयार केल्यावर. तर चला तुम्हाला दाखवतो मोटर चालू करून.
बाय.
तुम्ही म्हणता पाणी फेकते का नाही, तर बघा मोटर पाणी फेकते. आणि हो, इकडे मी सगळ्या जाळ्या बनवून ठेवलेल्या आहेत. तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल त्यासाठी फटाफट हे बघू शकता तुम्ही. आणि हे अजून याला लावलं नाही, भरताना तर तुम्हाला दाखवलं आहे. बघा अशा प्रकारे जाळी तयार करायची आहे आपल्याला. हे बघू शकता एकदम मस्त अशी जाळी झालेली आहे. आणि हे कशा लावायच्या ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे, कारण ते दाखवतो व्हिडिओमध्ये तुम्हाला. आणि आता मी दाखवतो ही मोटर मी स्वतः बनवली, पाणी कशी फेकती. प्रयत्न थोडं बटन लावलं ताई त्याला, तर आता प्रयत्न बटन लावते आणि मी तुम्हाला दाखवते पाणी फेकते का नाही. हे बघू शकता तुम्ही मोटर.
लावायला.
हा लाव, लाव वायर.
लागलं लागलं.
तर बघू शकता किती स्पीडनं पाणी फेकतंय बघा. हे बघा खूप फास्ट असं पाणी फेकत आहे. तुम्हाला मोटर पण दाखवतो मी. ही बघू शकता ही मोटर आहे आणि खूप स्पीडनं पाणी फेकते बघा. पाण्यात टाकलं तुम्हाला दाखवतो. हे बघा ही घरीच बनवलेली आहे, आपण काही विकत वगैरे काही घेतली नाही. फक्त त्याच्यात पाणी नाही जाऊ द्यायचं. मी तिला वॉटर केलेलं आहे, वॉटर प्रूफिंग. तिला फक्त अर्धीच बुडवायची पाण्यामध्ये, जास्त बुडवायची नाही. तुम्हाला वापस दाखवतो. हे बघा हे पावडर तुम्हाला माहित आहे, थंड पावडर आहे, त्यातच बनवलंय मी, त्याला लावलंय कवर. आणि ही फक्त एवढंच पाण्यात टाकायचं, ही इथून पाणी जाईल म्हणून असं ठेवायचं नाही, इथूनच पाणी टाकायचं याला. बघू शकता खूप मस्त पाणी फेकतंय बघा. जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं पेशंटना पाणी फेकत आहे ते बघा. तर चला आता बघू कूलरला लावल्यावर.
अयो स्लो.
हो दिसतंय ना.
बघ किती छान पाणी फेकतंय बघा.
हा,
खरोखर हे मला पण नव्हतं माहिती की असं बनवण्याने होईल. मी घरी कोशिश करत होतो, याला एक दिवस पूर्ण केला माझा हे बनवायसाठी आणि सक्सेस झाला. आणि हो सांगायचं एक राहिला, हा जो पाईप आहे हा आहे लेवल 2 पाईप, जो मिस्त्री लोकांकडे तुम्हाला म्हणजे भेटून जाईल 10 रुपयामध्ये, किंवा तुम्हाला हार्डवेअरच्या दुकानामध्ये पण 10 रुपयामध्ये हा पाईप भेटून जाईल. तर चला आता आपण लावू याला, सेट करून घेऊया.
तर चला आता आपण बघू आपलं कूलर रेडी झाल्यावर.
हा बघू थंड हवा फेकतंय का. तर चला बघू शकताय आपण हे अशी जाळी लावून घेत आहेत. आता एक साईडला लावली बघा, कशी वाटते मला नक्की सांगा कमेंट करून. जाळी वगैरे दिसते का तुम्हाला? तर आपण तारेनं बांधणार आहे जाळी, कारण की आपल्याकडं स्क्रू वगैरे नाही आहे सध्या. त्यासाठी मी पहिलं सांगितलं आपण खूप स्वस्त कूलर बनवणार आहोत. ते बघू आता हे mini cooler आहे आणि याची हवा खरोखर कशी लागते तुम्हाला नक्की दाखवणार आहे. हवा तर दिसत नाही पण मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न नक्कीच कराल. त्याला पहिलं तारेनं असं बांधून घेऊ आपण. तर हे बघा अशा प्रकारे बांधून घेतलेलं आहे मी. आता एक साईड राहिली आपली बांधायची, ते पण तुम्हाला दाखवतो. याला होल मारलेले आहेत, तुम्ही पण होल असे मारून घ्या आणि दिसून येणार नाही अशी तार बांधलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवतो आता सगळ्या जाळ्या बांधून झाल्यावर. तर बघून घ्या, खूप छान वाटायला, मला तर खूप छान वाटतंय. तुम्ही पण कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसं वाटतंय. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ही तार बांधल्याच्यातून पाणी वगैरे येईल तर इथं आपण थोडा थोडा गॅप करणार आहोत, ते पण तुम्हाला दाखवतो. मी ऑलरेडी पहिला पण केला होता, तरी पण आता थोडा थोडा. तरी बघू शकता हे आपण थोडं थोडं असं बाहेर काढलेलं आहे, म्हणजे जरी पाणी पडलं तर ते आतमध्येच पडेल, बाहेर येणार नाही. आणि मोटर मी आता आतमध्ये फिट केलेली आहे पाण्याची, ती पण तुम्हाला दाखवतो. इकडे दाखवा थोडं, बघा दिसती का मोटर? मोटर आपण अशी आतमध्ये फिट केलेली आहे. तर आता बघू जाळ्या घेऊ लावून आपण पटापटा. जाळ्या कशा लावायच्या ते तुम्हाला मी पहिलं दाखवतो. ही आहे आपली आता 2 नंबरची जाळी, तर ही पण आपण आता बसवून घेऊ. वायराला पण असं टच होता कामा नाहीये, अशा प्रकारे तुम्हाला पण जाळी बसवून घ्यायची आहे. तर तुम्ही पण तशीच जाळी बसवून घ्या आणि खूप समजदारीने या जाळ्या बसवायच्या आहेत आपल्याला.
तर ही बघा, ही दुसरी जाळी आपण आता ठेवलेली आहे. दिसते का तुम्हाला? मला नक्की सांगा, दिसते का? तर हिला पण आता बांधून घेऊ. बघा परत एकदा तुम्ही म्हणता तुम्ही नुसतं डायरेक्ट डायरेक्ट दाखवा लागलात. तर ही पण जाळी आपण टाकलेली आहे. आता आपली राहिली एक लास्ट जाळी. तर पहिला आपण आता ह्या जाळीला बांधून घेऊया आणि नंतर मग तुम्हाला लास्टची जाळी कशी लावायची ते दाखवतो. आणि हो, खास सांगायचा मुद्दा राहून गेला, हे मी वरती कापलेलं नाही, तुम्हाला वरती हे कापावंच लागेल, कारण की हे कापलं नाही तर तुम्हाला या जाळ्या लावता येणार नाही. मी आतूनच लावतोय, कारण की मी पहिलं पण एकदा बनवलं होतं, मी त्याचा व्हिडिओ बनवलेला नव्हता, याचा बनवलाय. तर चला आता याला आपण बांधून घेऊया पटापट. आणि तुम्हाला जेणेकरून या पाईपाचं पण ध्यान द्यायचं की या पाईपाचं पाणी बरोबर आपल्या जाळीवरतीच पडलं पाहिजे, इतर ठिकाणी पडलं तर तुम्हाला ते बांधून घेता येणार नाही. तर चला आता बघू नंतर पूर्ण बांधून झाल्यावर. घेतलं पटापट पटापट. तर चला आता बांधून घेऊ पटापट पटापट. इकडून दाखव, इकडून तिकडून काय दिसणार नाही.
अरे दाखवतो का नाही? त्यांनी तू आणि बनवतो.
ही जाळी मी बनवली होती पण ही फेल झाली, त्यासाठी आता ही तारीची बरोबर नाही आहे म्हणून मी ही विकत आणली आता नवीनवाली. आणि हिची खूप छान अशी सुंदर जाळी झालेली आहे, तुम्ही बघू शकता, तुम्हाला पण दिसत असेल. आणि खूप मस्त वाटते, असं वाटायला लागलं की आपण दुकानातनं कूलर आणलं तसं दिसतंय ते सगळं मस्त वाटतंय. मला तर खूप छान वाटायला लागलं, तुम्हाला कसं वाटतंय मला नक्कीच कमेंट करून सांगा. इथे तर हे बघा 1 2 आणि आता राहिली आपली 3 नंबरची. तर ही मी माझ्या पद्धतीनेच बांधणार आहे. आता हे खूप रिस्क आहे आणि तरी मी बांधणार आहे. तर बघू आता ही बांधताना,
हाड उडलेली बघायची. हे बघ.
कारण की मी हिला डायरेक्ट डायरेक्ट पॅक केलं आहे. आणि पाणी पण तुम्ही इथून टाकू शकता पाठीमागून याच्यातून, याला गॅप आहे पाणी टाकायला, बॉटल घ्यायची, बॉटल इथून याच्यात पाणी टाकायचं. हे कंपल पूर्ण 1 लिटरचं बनवलेलं आहे मी, थोडं लांबून दाखव ना, मी पण दिसतो. तर हे बघू शकता आपण, तुम्ही 3 नंबरची पण आपण जाळी बसवलेली आहे. हे बघा, मी आतल्या आतच फिट करणार आहे. हे बघू शकता खूप अशी मस्तपैकी झालेला आहे. याला इथूनच मी बाहेरच्या बाहेरनंच बांधणार आहे, मी माझ्या पद्धतीने बांधणार आहे बरोबर. तर चला आता आपण बघू याच्यात पाणी टाकून. तर आपण 1 लिटर पाणी पूर्ण भरलेलं आहे. स्टॉप करा. तर चला बघू शकता आपला कूलर चालू झालेला आहे आणि हे 12 व्होल्टचा चार्जर लावलेला आहे आणि पाणी एकदम मस्त कुलिंग होते. थोडं जवळून दाखवा जरा, पाणी बघा एकदम मस्त तिन्ही साईडनं कूल होते पाणी. पाठीमागून पण दाखव, तिकडनं पण दाखव.
तर हे बघू शकता तुम्ही, पाणी तुमच्या समोर पडत आहे. हे बघा, खूप छान असं पाणी पडत आहे आणि पूर्ण पाणी आतमध्ये जात आहे. ते जे बाहेरून पडत आहे तिथे आपण असं मी कवर लावणार आहे, अजून लावलं नाही. आणि तुम्हाला फॅन पण दाखवतो आणि खूप अशी थंड हवा देत आहे. लाव, मी पण दिसलं पाहिजे असं लावा जरा, दिसतोय मी त्याच्यात. तर इथं बटन आहे, हे बघू शकता. आता बटन आपण दाबलेलं आहे आणि आपला कूलर चालू झालेला आहे. हे बघू शकता तुम्ही, खूप छान अशी हवा लागत आहे त्याची आणि एकदम मस्त थंड हवा लागत आहे. तर बघू शकता तुम्ही, हे बघा, दिसते ते पेपर उडताना, ते अजून दिसत नसतील, मी थोडं बारीक करून दाखवतो तुम्हाला.
हो.
खूप फास्ट हवा देते ते. हे बघा, हे बघा, खूप फास्ट असं चालत आहे ते. हे बघा, हा इकडे जवळून दाखव थोडा. तर बघू शकता इथं बटन पण आहे आपलं. हे बघा, आता बंद झालं. पाणी चालू आहे, पाण्याची मोटर चालू आहे आणि फॅनची मोटर बंद झाली आहे. आता तुम्हाला फॅनची मोटर चालू करून दाखवतो. हे बघू शकता तुम्ही. आणि तर दाखव इकडनं आता. तर आपलं कूलर कसं झालं नक्कीच कमेंट करून सांगा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हे आपला फॅमिली व्हिडिओ आहे. कूलर बनवायचा एवढाच मुद्दा होता की हे खूप मस्त बनतंय आणि खूप थंड हवा देतंय. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.